किती वाजता येशील मग आज? रोजच्या वक्तावरच येशील ना? आ हो आई, रोजच्या वेळेवरच येईल. चल मग मी चालली. हा हा जाय, आणि अभ्यासात लक्ष देजो. आता परीक्षा जवळ येऊन राहिल्या, आता अभ्यासात ध्यान देजो. ते किसना जास्त नादी नको लागू, तो काही अभ्यास नाही करत ना काही नाही माय. त्याला काय हाय माय, त्याच्या घरी सारा हाय, त्याला काही गरज नाही शिकला काय नाही शिकला काय. पण आपल्याला माय बाई पिंके गत्यंतर नाही व माय, तू शिकलीच पाहिजे, नाही तर मग अजून आपल्याला घर. आता कसं तुला तर सारंच माहित आहे, नादा लावतो मी, माहित आहे मले, पण घेत जाय तेवढं समजून. हो ना बाई, करतो ना मी, किती कस खेप सांगतो बिचारे, करतो ना मी, मी बरोबर करतो, सगळंच करतो मी. हा जाय, बल्ली गेली, गरजली गरजली सगळंच करते. <laughs> ओ my कर माय बाई, तो भला आहे त्याच्यात, आमचं काय आहे निभूनच चाललं. पण आता तुमच्यासाठी साजरा आहे माय बाई, आमचं काय गेला आता आयुष्य अळाणीपणात. पण आता वाटते माय तू शिकली पाहिजे, ऐकत नाही, चालली पुढे पुढे. जाऊ दे माहितीची तिले घाई.
अरे अरे बाई बाई इकून चाल ना, ततून जात असात काय? आणि पाय भरला तर चप्पल भरीन ना ते.
हा बाबा, इकून उडी मारली ना म्या. अरे मामा आले बाई, ये आई वा आई मामा आले. ओ my बाई <laughs> मनोहर <laughs> ये रे माय बाई, बाई आली काय? अ बाई, ओ my बाई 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 पळतच येते माय बाई, पडशी. <laughs> पिंकी दीदी. <laughs> ओ my बाई, काय रे फोन नाही काही नाही. आ? <laughs> ये बाईले घेऊन आला, सांग फाट्यापासून पैदल चाला नाही काय रे? काही ऑटो बिटो भेटला नाही का मग? फोन केला असता तर जवायला धाडलं नसतं सायकल ना. आ पोरगी सायकलवर बसून आली असती, तुम्ही दोघं अं, चालत आले असते एका परी. हा चालता बोलता पण लेकरं आली पैदल आणलं. हा सांग घरीच होते ना ते, सायकल घेऊन आले असते रे, पोरगी सायकलवर बसून आली असती. थकली का बा बाई? हा पैदलच आणलं बाबानं नाही?
नाही हो बाई, ते अं, तिकडल्या वाड्यातले ते जनार्दन भाऊ नाहीत काय, ते त्याच्या घरचा एक पाहुणा आला, त्या त्या पाहुण्यानं आणलं मग आम्हाला. <laughs> पाहुणा होता त्याच्या घरी येऊन राहिला तर सांगितलं मले, म्हणे ए म्हणलं बा मी पाहुणाच हाव म्हणलं या गावचा. घेतला त्यानं बसून आम्हाला. अति अति उतरलो मी वळाजवळ.
असं का? अं, बरं झालं. अं, पाय मी म्हटलंच ना आणलं, आल्या कुठं बाई पैदल आलं अशीन. <laughs> या पिंके सांग आता, तू जात का थांबतो, कसं करतो? आ नाही तर मामीले सांग, मामीले सांग म्हणा मामा आले म्हणा. कुठे गेली मामी? अति इमली काकूच्या घरी आहे. जे सांग मामीले म्हणा मामा आले, बाई आली, जाय दे धाडून घरी. पण तू जाशील तर चालली जाय तिकडून सारखी शिरी ट्युशनले, तू काय ट्युशन पाडू नको.
ट्युशनला चालली होती का बाई? जाय बाई तू जाय, तुला उशीर होत असेल जाय.
अरे तू ट्युशनले चालली का दीदी? किती वाजता येशील ग आता मग?
रात्री साडेआठ वाजता येतो ना मी. बापा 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 बापा, इतका उशिरा येतो का हो? आम्ही तर पाच ते सहाच आहे बा आमचे ट्युशन. पाच वाजता गेलं की सहा वाजता घरी, एकच तासाचे ट्युशन आहे. तुमची तर लईच आहे हो, एवढी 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 शिकवतात का तुम्हाला लगे? <laughs> हा, तुम्ही मोठे झाले की मग तुमची ट्युशन अशीच राहील. जाऊ दे, मी की आज जात नाही. आई वा आई, जाऊ दे ना, आज काही जात नाही ना मी. आता मामा आले, बाई आली, आ राहतो ना घरी, राहू दे ना मले. मी एका बरी अं, अं, घरी मग थोड्या वेळानं अभ्यास करीन. हा, मी नाही जात ट्युशनले. मज्जा, अं, जाऊच नको, जाऊच नको, राहू दे राहू दे. अं, मग मला बोर होईल ना. <laughs> चाल ना दीदी, दीदी अं, तुला खेळणं दे द्याशील का मले? <laughs> अरे बाई, आता माझ्याजवळ कोणतेच खेळणे नाहीत बा. काय बा आता ते काय माझं काहीच नाही खेळणे माझ्याजवळ, अं, खेळणे कुठचे वा. अं, मी तुला करून देईन. आ, मला बावली करता येते ना, मी तुला बावली करून देते. माझी आई कपड्याची बावली शिवते ना, आईली कपड्याची बावली शिवून मागू आपण. हा, तुला मग खेळतो त्याच्या संग. किती दिवसासाठी आली हो बाई तू?
सांगा आता पिंकी, ट्युशनला जात नाही म्हणते. हं, सांगा आता, उगाच ट्युशन पडते ना बाई व. आम्ही हाव ना बाई मुक्कामी.
जाऊ दे, <laughs> राहू दे घरी आजचे दिवस. तशी काही राहत नाही ते, ट्युशन पाळत नाही ते, शाळा नाही पळत, ट्युशन नाही पाळत. आज आता तुम्ही आले म्हणून वाटलं तिले, जाऊ दे राहू दे. <laughs> ये.
हे कुठे जायला?
अरे ती त्या इमलीबाईच्या घरी अशीन बसेल, नाही तर सरिताच्या घरी अशीन. कुठे जातात? अं, बसतात घरी. ब- बसल्यापेक्षा तर ते जातात मग घंटाभर बसतात. हं, हं. ये ना, ये अंदर, तू हात पाय घेत पाहिजे चाटू. मी पिंकीला धाडतो ना बलायले.
अभ्यास कसा चालू आहे बाई? अभ्यासाकडे ध्यान देजो, आता परीक्षा चालल्या बापा. हा.
हो मामा, आता पुढच्या महिन्यात आहेत ना परीक्षा. अभ्यास चांगला चालू आहे मामा. हो.
हो हो तेच म्हणलं. हा, चांगल्या चांगल्या मार्कानं पास झाली पाहिजे. हा, बोर्डातून पहिली आली पाहिजे तू. मग पाहिजे मी तुले मोठी गाडी घेऊन देतो. हा, गाडी लागेल ना मग, स्कूटी लागेल ना तुले ट्युशनले जायले, कॉलेजात जायले बापा. हा. <laughs>
<laughs> नाही नाही बाप्पा, एवढ्या लवकर नाही पाहिजे मला स्कूटी. कायले मामा, स्कूटी आणि गिटीचं काही काम नाही. ऑटो आहेत ना आमच्या गावातून, अन मग तर ते ऑटोनं जाता येते. असं कायले स्कूटी किटी नाही पाहिजे बापा, ते का सस्ती असते काय? <laughs> मामा, अं, आबाजीची तब्येत कशी आहे? आबाजीला आणायला लागत होतं संग, आणि जग्या दादाला आणायला लागत होतं. ते दोघं जण घरीच राहिले का?
हो, घरीच राहिले. अ, इतके जण आता आम्ही मामीला घ्यायला आलो बाई. फोन लावला तिला त्या दिवशी, ती काही म्हणे मला सोबती नाही कोणी, असं नाही काही नाही. तर म्या म्हणलं जाऊ देतोय बाबा असतील म्हटलं काही कामात, तर म्हणून म्हणलं चला आपणच जाऊन घेऊन येऊ गेले. हं, म्हणून आलो मग. बाई आता मागं लागली मला, म्हणून आणलं तिले, नाही तर तिले नव्हतो आणत मी.
हं, आबाजीचं चांगलं आहे बाई, मस्त आहे आबाजीचं काय आता. हा, चांगली तब्येत गिब्येत चांगली आहे आबाजीचं.
माय बाई, म्हणजे मनोरनं फोन केलता पाय व मा, मनोरनं फोन केलता तिले आणि तिनं काय सांगलं पाय की पिंकीच्या बाबाचं रिकाम पण नाही. सांग किती बाजिंदी आहे. हा त्या त्या दिवशी तोंडानं म्हणलं ना तिले की जाय म्हणून. काय कशी आहे अशी अशी काही एकाचं दोन सांगत राहते त्याले. हं? त्याला काय वाटलं अशी की बाबा की अं, पाहुण्यानं आणून नाही दिलं असलं, आता त्याला काम टाकून यायला लागलं ना. सांग. अहो तशीच आहे ते खोट्या बुड्याची, मला माहित आहे ना. हा बाय घरी तशीच करते, आपण एक म्हणलं की दोन सांगते त्याले. काय म्हणे अं, सुषमा तुले जाय बाजू रिकाम पण नाही सांग. त्या रोजी तोंडानं म्हणलं की अं, ते घरीच होते. आता परत तिची गोष्ट तिला म्हणलं म्हणलं का हो म्हणलं तू जागेचं कसं काय म्हणलं, माझ्या जाणं जात असेल तर पाहुणे घरी जात म्हणलं, तुला नेऊन देतात तोंडानं म्हटलं मी. मी ना मला कल्लाही केला. मी ना म्हणे मा तू तिले तोंडानं कोण म्हणत जाय, तर तुले काय म्हणे पाहुण्याच रिकाम पण नाही. अन सांग काय करावं आता हा? आणि ते तर म्हणे मी नाले की मी साजरी राहिले आले म्हणे आठ दहा दिवसासाठी, येईनच सांगितलं म्हणे, म्हणजे ते सांगितलं म्हणे राय आठ दहा दिवस. मीच तर म्हणू माय येवती येऊन बसली मी होती, घरचे लोकांचं कसं चालू अशील हा. मी असं म्हणलं दिले म्हणलं जाणं म्हणलं माय आता कसं म्हणलं झालं म्हणलं दोन तीन दिवसाची भेट, आता तू होती मी होती, घरच्याची पंचायत होत अशील तर ते तर म्हणे नाही म्हणे तेनच म्हटलं म्हणे की जाय अन राय म्हणून आठ दहा दिवस आराम माले बाईच्या भेटीले. म्हटलं कायचं माय बाई कायची भेट. तुला काय म्हणे की मला आणून द्यायला कोण नाही, सांग तुला काम टाकून यायला लागलं अशील हा. <laughs> आले का तुम्ही? ओ बाई बाई सांग. अ, आ बाबा सकाळ सकाळून मी येऊनच राहील ती. अ, म्या म्हणलोच म्हणलं माय लय दिवस झाले आपण अतिच आहो. <laughs> आता घरची काळजी बाई गमलो नाही मला होती काळजीच ना घरची निरा असं वाटे माय तुम्हाला काय कसं चालू अशी म्हणून मी सकाळ सकाळून येऊनच राहील ती. हम्म. का हो? तू आता सांगलं त्याले, आता काय सांगलं आणि काय नाही सांगलं राहू द्या इकडे आता. का हो बाई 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 बाई, मामा जर बसली काय? <laughs> मामाचा तर लयच हरी काय बाई भाचीले आणि भाचीचा हरिक मामाले लयच हरी काय माय बाई. <laughs> हं, पा ना आता बाई पा ना कशा माम भाषाच्या गोष्टी चालू आहेत. <laughs> बाई आली मला सांगेले. पाय ना कशी खोट्या थोत्राची तोंडावर पडली तर आता लगे गोट मुडून नेते. पाय ना, पाहिलं का मीना अशी करते अशी करते निरा हमेशा अशीच करते फैल्या तोंडाची. पाय आता बरं झालं गोष्ट मोडली म्हणून त्याला माहिती तरी झालं, नाही त्याला काय वाटत होतं की पाहुण्यानं आणून नाही दिलं. आ अशी करते ही. जाऊ दे ना मा, तू भल्ली बाई उली उली गोष्टीचा नांद लावत राहतो. जाऊ दे, सांगू दे काही चांगलं असेल तर. मग आता का का- का- बसतो कधी जाते नवरा बायको काय बोलतात येत का कान देऊन ऐकते काय? आता ते त्याला काय सांगते आपण आपल्याला कसं माहित होणार आहे? हं, सांगू दे काही चांगलं असेल तर. जाऊ दे, त्याला वाटलं असेल की पाहुण्यानं आणून नाही दिलं, दुसरं काय होणार आहे? आला आणि तू आता राहू दे आता मुकाट्यानं.
अरे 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 पडसान ना. पाय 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 आई पाय नाही कसे करतात जिन्यातून. आई तो लक्ष नाही का वा? लक्ष दे ना. कुठे चालले ते काका काम करून राहिले, काही नाही जायला का तिकडे.
अरे बापा रे, कोण आलं? ओले बापाले, गुदू गुदू हसायला आला. आ?
अरे आनंदा खुशी आहे, ते काका काम करून राहिले ना. रवी करा करा तुमचं काम करा, मी नेतो यायले. त्याले काय वाटलं इथं लेक बाळच आहे म्हणून आले ते.
<laughs> बाळ, बाळासाठी आले तुम्ही? बाळ तर गावाला गेला ना? आ, भूर गेला बाळ. आ, <laughs> बाळाची आठवण आली आहे ना?
हो ते बाळ वाटलं वाटलं बाळ आहे इकडे म्हणून आले ते. <laughs> नाही तर खाली निघाले होते बरं आणि लगे पलटले बातच. करा तुम्ही काम, मी नेतो यायले. यायले काय आहे?
अरे उद्या काम काय होतच राहते, <laughs> खेळू दे. बाळ बाळ गावाला गेला रे बाबू, ये ये इकडे बस इथं. बाळ <laughs> बाळ भूर गेला ना भूर. आ आंबया, आ बाळाला शोधत आली, बाळ पाहिजे. आ बाळ तर भूर गेला, आ भूर गेला बाळ. <laughs> बापा रे, आंघोळा गिंगोळा चकचक काम आहे आज. शंभडीचा शंभूड बसला का? हा ए शंभडे, शंभूड आलता ना तुले?
<laughs> हो आता कालपासून जरा कमी आहे म्हणून आज आंघोळ केली तिची. दोन तीन दिवस झाले आंघोळच नव्हती केली. सर्दीनं लस हे झालती ना, तापही होता त्याच्यात, मग आंघोळच नाही केली. म्हणून आम्ही काही एकला दिसत जा म्हणा काका. आता आम्ही झालो ना चकचक.
नाही करू नका वहिनी, थंडी लय आहे, काय करा लागते. दोन दिवसातून करत झाले लेकराच्या आंघोळा. काय हात पाय धुतले की झालं, कुठेच जातात ती. तुले घेऊ ये उंबया, ओरे बापा रे. हा बाईले घेतला तर हिरशिया, तुला हिरस आला आहे ना? हा ती लाडकी आहे माई, माई छकुली आहे ते. हा तिले घेतलं तर पाना वहिनी, मला घ्या ना म्हणते.
<laughs> बरं चला आता बस झालं, मग येऊ आता. काकाला काम करू द्या, काकाचं काम आहे. करा रवी तुम्ही. हे काय आले की तुमचा टाइमपास होईल मग. जा जा लागते म्हणता ना, काय राहिलं ना तुमचं, करा मग तुमचं तुम्ही.
हो <laughs> चला जा जा आता, मम्मी तुम्हाला भूर नेते, जा भूर जा. मग मी तिकून येता आता चॉकलेट आणीन तुम्हाला. हा आणि मी आता आता चॉकलेट आणतो बाबूले, मस्त मोठं मोठं वालं चॉकलेट. हा एक बाईले आणि एक बाबूले. हा
हो काका चॉकलेट आणतात मग. चला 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 खाली जाऊ आपण आता. चला आता काकाला काम करू द्या. टाटा रे बाबू, बाबू मी चालली. बाय बाय काय म्हणते काय म्हणते बाबू? हा बाबूची बोल चांगली वय झाली बाई, रातभरात तर लयच बाई दोस्ती झाली बाई. हा आता तर तू आठ दिवस राहिले आली ना की मग बाबू तर तुला सोडतच नाही पाय ना. हा <laughs> लय वयक झाली बाबूची आणि बाईची, मस्त. हा एकामेकाला वैत तर आता. <laughs> आता तू उन्हाळ्याची परीक्षा झाली तुई की ये राहिले मग बाबूले वागवेले लय साजरी होती बाई, मस्त वागवती बाई, मला टेन्शनच नाही. मा आता उन्हाळ्यात तू घरी चालली जाजो. आ बाईला सांग तुम्ही <laughs> मस्त वागवते. हा हो <laughs> हो, मस्त वागवते, हरी काही करते. <laughs>
चाल ना बाई, हा आपल्याला उशीर होते ना.
अहो ना बाबा, तुम्हाला तर म्हणलं संध्याकाळी जाऊ नाही तर उद्या सकाळून जाऊ. तुम्ही लयच काही करता बाप्पा. मला बाबू संग खेळायला नाही भेटलं काही. आई व, मला बाबू संग खेळायचं आहे ना. पाय व माय, लेकराचं मन नाही भरलं. हो व माय, लेकराचा लय हरी काय ना बाई, लहान लेकराचा लयच हरी काय मापुरीले. हो <laughs> अजी मी काय म्हणतो, राहू दे, आम्ही दोघी मायले की राहतो मग. आता बाईचं मन नाही व माय जायले. हं? राहतं का बाई दोन दिवस आपण? हं? दोन दिवसात जाऊ पण दोन दिवसानं मग कसं बाई आपल्या घरी स्वयंपाकाची पंचायत पडून राहिली ना. <laughs> आवा पोरीचं मन हाय व, राहू का मी दोन दिवस तिच्यासाठी?
मॅट झाली का? तिला काय समजते, लहान आहे ते. अं, तू काय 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 आधी काय करतो राहू, काय काय ते घरी काय काय बसाव का आम्ही कोटरे घेऊन हिंडत? हा मॅट डोक्याची. चल मग ना, काही लहान लेकराला काय कळते, तिले काय कळते बिचारीले, तिला काय समजते, काही बी लावून राहिली.
सांग कशी आहे मीनाबाई, पहा तुमचा भाऊ आ जसं काही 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 मलेच लय हरी काय सांगा आता. आ? आता पोरगी म्हणून राहिली म्हणून म्हणलं मी, <laughs> नाही तर काय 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 म्या काय काय मा- माझ्यासाठी म्हणतो काय? हं? आता मला बी कळते घरी पंचायत आहे म्हणून, पण आता म्हणलं किती काही पंचायत असली तर लेकराचं मन मोळाव काय? आ? लेकराचं मन लेकराचं मन मोळाव का सांगा? असे आहेत तुमचे भाऊ. नाही बायकोच्या मनाचा पण लेकराच्या मनाचा विचार नाही करत ना माय. बया बया विचार नाही करत लेकराच्या मनाचा बी. काय बाई माणूस खरं ना माय बाई, लयच माणसाचा स्वभाव आहे तिरकट आहे. पाय व बाय बाई, जाऊ दे बाई, तुझे बाबा नाही म्हणतात. नाही तर मी आता म्हणलं म्हटलं हा की अं, राहू म्हणून आता हं? आता काय पोरगी म्हणून राहिली म्हणून, नाही तर काय काय मी म्हणत होती काय? हा? मी थोडी म्हणत होती, म्हणजे तर कळतेच नाही राहाल पुरत म्हणून. पण पोरीच्या मनासाठी, पण पोरीच्या मनासाठी बाई ओलसा हा माणूस ऐकत नाही बाई, काय करा माय. हो तिले काय कळते बाई, शाळा आहे ना बाई वा आ? अं, शाळा झाली की येजो बाई मग. हा सुट्ट्या लागली की उन्हाळ्याच्या सुट्ट्यात, हं, उन्हाळ्याच्या सुट्टीत ये गं बाई मग. उन्हाळ्याच्या सुट्टीत आली की मग लय दिस राय, महिनाभर तीच राय. हं, बाई बुढी तर लयच आहे, तिले तर वाटते की जसं काही मी तिलाच राहिले आली. आता राहिली दोन दिवस तर कोणत्या मायला हरीक नाही सांगा बरं? आ? अशी माई सासू आ? सांगा, एवढी साजरी भावजाई भेटीन का कुठे? आ स्पेशल ननदच्या भेटीला येते, ननदच्या घरी एवढ्या आनंदानं प्रेमानं खुशी खुशी राहते. अशी भावजाई भेटायला नशीब लागते, नाही तर भावजाई ननदच्या घरी पाय नाही टाकत. हं, तरी बी मावा सासूले काहीच नाही महत्व नाही मला. हम्म तिला तर वाटते काही काढून देतो न काही नाही. मी तर म्हणतो इनच फोन लावला असेल पोराले, नाही तर हा माणूस काय येत होता व? येले तर मजुऱ्या होत्या, मजुरी पाडून आला हा माणूस. आमच्या बुडगीनच बोलावलं अशी. हं.
बरं चला चला, उशीर होऊन राहिला, चला बरं. एस टी हुकली की मग अजून बसा लागेल एस टी स्टँडवर. आता कसं सकाळचा टाइम भेटला की बरं राहते मग. चला चालू हो बाई. बाई आपण उन्हाळ्यात येऊ बाई. हा बाबू बाबूलेच घेऊ आपल्या घरी लेक. हा मग राहते आपल्या घरी तो, उन्हाळ्याला मोठा होते तो. अरे बा <laughs> ये जर बा आमच्या घरी. हा
<laughs> हो बाई, मग उन्हाळ्यात बाबूला घेऊन जाजो तू. हा <laughs> पाय व मा लेकरू नाराज झालं. <laughs> बाई तुझी शाळा आहे ना, नाही तुला राहू दिलं असतं. तुझी मा एका परी गेली असती, पण तुला राहू दिलं असतं हो बाई. हं? मागून नेऊन दिलं असतं, राहिली असती. उन्हाळा असती, सुट्टी असते तुला शाळेच्या तर. पण शाळा आहे ना माय, शाळा पाडून कशी राहतं? हं? शाळा शिका लागते ना, अभ्यास करा लागते. <laughs> आता उन्हाळ्यात येईन मी, धाडतो मामाला घ्यायला, धाडतो तुला. हा? मामा येतात मग तुला घ्यायला. मग उन्हाळ्यात येतो मा घरी, मग साजरे राहायचं म्हणण्यानिशी. हा? <laughs> पाय व माय लेकरू. हा आत्या, आत्या मा पेपर झाल्या झाल्या मी फोन लावीन. तू पेपर झाल्या झाल्या मामाला धाडशील ना मला आणून घ्यायले, मला घेऊन येशील ना तुला घरी? माय बाबा माय बाबा नाही आणून दे, माय बाबा म्हणतीन राहू दे. अं, आई वा मी बी जाईन म्हणलं, येईन म्हणलं. हा मला नाही नको म्हणू. मग मी मग मी मामाच्या घरी नाही येणार, मावशी आत्याच्याच घरी येईल ना वापस.
चला बरं रे, उशीर होऊन राहिला बाई. मी ना बाई बा सांगतो पाहुणेला. हा. <laughs>
अरे बापा पाहिजे बाईचा हात धरज. बाय येटो भेटला तर येटोनच जाय मनोर. हा लेकराला नेऊ नको ततलोक पैदल रे, थकते ते. हा येटो भेटीनच ना पाय ना, वडाखाली घंटाभर उभा राय, विचार कोणाला ऑटो गेला नसेल तर ऑटोनच जाय.
हो हो आम्ही जातो, आमची नको काळजी करू तू. पाहिजो बाबूच्या इकडे ध्यान देजो, <laughs> मामाजीले सांगजो ध्यान देजो लेक. ऐकले का? चला चला, कच कच निघा, ऑटो असो का नसो आपले पन्नास रुपये वाचतात. चला निघा रस्त्यानं.
अ बाई बाई, काका काका गावातून का पैदल नेता का आम्हाला? हा हा साजरं लागते का सोऱ्याच्या गावातून? अ, रस्त्यानं कोणी बी यायच्या गावचं दिसते. काय म्हणतील? हा पन्नास रुपयासाठी म्हणतील पैदल चालले पाहुणे. काय बाई तुम्ही थांबा, मीना बाईले म्हणतो मी.
मुकाट्यानं चाल, अक्कल नाही का तुला काही? तिले काय म्हणतं, तिच्या घरी का गाडी आहे का घोडी आहे? चाल मुकाट्यानं. चालली मोठी हुबास काय करते. <laughs> येतो बा बाई.
अरे बाबू हा, ये ये आरामशीर जाय. पाय ती ऑटो भेटतेच तुला वळाजोड. येऊ का मी नाही तर त्यातलं? हा चला म्हणलं बाई चला.
वा पुढे काय ले बाई, राहू दे, राहू. काही हिंडू नको गावात. काय मा संग यायला लागते मी काका पहिल्यांदा चाललो काय, काही नाही यायला लागत, राहतीस.